अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. नमस्कार स्वामी भक्त हो, मी कांचन तुमचं स्वागत करते आपल्या चॅनलवर. तुमच्या सर्व चांगल्या इच्छा स्वामी महाराज पूर्ण करोत ही स्वामींचरणी प्रार्थना करते आणि आजच्या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. व्हिडिओला सुरुवात करण्या अगोदर तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल, पहिल्यांदाच माझी व्हिडिओ बघत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ जर तुम्हाला माहितीपूर्ण वाटला तर लाईक करा आणि शेअर करा. बघा मैत्रिणींनो, अमावस्या आली की बऱ्याच लोकांना छातीत धडधड होणे, मन बेचैन होणे, कामात मन न लागणे, अस्वस्थ वाटणे हे प्रॉब्लेम्स येतात. तर हे उपाय मित्रांनो तुम्ही आवर्जून करा. अमावस्येला सकाळी आंघोळीच्या पाण्यात गोमूत्र, हळद घालून आंघोळ करा, तुम्हाला फ्रेश वाटेल. अमावस्या म्हटलं की पितृंची सेवा करायची असते. बघा, या सर्व अडचणी केव्हा येतात? जेव्हा आपल्याला पितृदोष भरपूर प्रमाणात लागलेला असतो. म्हणून आपल्याला न चुकता पितृसेवा करायची असते. सर्वप्रथम आंघोळीनंतर आसन न घेता दक्षिण दिशेला तोंड करून बसा, पितृंना नमन करा आणि पितृस्तोत्र म्हणा. तसेच संध्याकाळी न चुकता पिंपळाच्या झाडाखाली दिवा प्रज्वलित करायचा आहे आणि आपल्या पितरांना सद्गती प्राप्त होते. तसेच अमावस्येच्या दिवशी आपल्याला चुकूनही परअन्न खायचे नाही किंवा पाणीही प्यायचे नाही. कारण असे आहे, गुरुचरित्र ग्रंथामध्ये सांगितले आहे, आपण महिनाभरची सेवा, व्रत, पूजा करतो त्याचे पुण्य जातं, म्हणजे पुण्य समाप्त होतं. त्याचबरोबर अमावस्येच्या दिवशी जास्तीत जास्त मौन पाळा. घरात कोणाच्या डोक्याला डोकं लावून वाद घालू नका. घरात शांती ठेवा. तसेही अमावस्या ही स्थिती लक्ष्मी आगमनाची असते आणि शांती माता लक्ष्मीला प्रिय आहे, हे लक्षात असू द्या. या दिवशी जास्तीत जास्त स्वामी महाराजांचा जप करा. श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ असा जप करा, ठीक आहे. तसेच या दिवशी संकल्प करून हिरण्यदान ब्राह्मणाला द्यायचे आहे. मात्र संकल्प करताना आपल्याला म्हणायचे आहे, माझ्या पितरांना सद्गती लाभण्यासाठी आम्ही हे हिरण्यदान करत आहोत. हिरण्यदान कसे करायचे सांगते, ऐका. एक जानवे जोड, पेढे आणि दक्षिणा तुमच्या यथाशक्तीप्रमाणे तुम्ही देऊ शकता. हे झाले हिरण्यदान. हे दान सकाळी 12च्या आत आपल्याला द्यायचे आहे. तसेच प्रत्येक अमावस्येला संध्याकाळी देवासमोर बसून दिवा अगरबत्ती प्रज्वलित करून हातात पिवळी मोहरी आणि स्वामी महाराजांची रक्षा घ्या आणि कालभैरवाष्टक स्तोत्राचे 11 वेळा पठण करा. 10 वेळा जेव्हा आपण कालभैरवाष्टक पठण करू तेव्हा आपल्याला फक्त 8 कडवे म्हणायचे आहेत आणि 11व्या वेळेस जेव्हा आपण पठण करू तेव्हा आपल्याला 9 कडवंसुद्धा म्हणजे संपूर्ण कालभैरवाष्टक म्हणायचे आहे. समजलं? नंतर पिवळी मोहरी आणि रक्षा संपूर्ण घरात आपल्याला टाकायची आहे. यामुळे आपल्या घरातील वास्तुदोष, बाधा, नकारात्मकता संपूर्ण नाहीशी होईल आणि घरात सुख, शांती, समाधान, आनंद नांदेल. आशा करते माहिती आवडली असेल. माझी झालेली सेवा मी स्वामींचरणी अर्पण करते. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.